कंपनीतून भंगार माल उचलल्यावरून वाहनांची तोडफोड, शिवीगाळ आणि दहशत निर्माण करण्याचा प्रकार एका टोळक्यानं केला. कंपनीतून भंगार घ्यायचं असेल तर आम्हाला अगोदर पैसे द्यावे लागतील असं म्हणत 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं खंडणी मागितली. त्यानंतर एका वाहनाची तोडफोड सुद्धा केली आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. सदरच्या घटनेत काही कुख्यात गुन्हेगार आणि राजकीय मंडळींच्या निकटवर्ती असल्याची बाब सदरचा गुन्हा दाखल होऊ नये यासाठी झालेल्या विविध दबाव तंत्रातून समोर आली आहे. चाकण येथे सायंकाळी 5:30च्या सुमारास ही थरारक घटना घडली. रामदास बबन गाडेकर, वयवर्ष 50, राहणार भोसे, तालुका खेड यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून प्रज्वल कैलास मोहिते, वयवर्ष 27, राहणार मोहितेवाडी, शेलपिंपळगाव, तालुका खेड, संकेत उर्फ मॉन्टी नाणेकर, वयवर्ष 27, राहणार नाणेकरवाडी, चाकण, उसीउल्ला रुबाब खान, वयवर्ष 38, राहणार कुदळवाडी, चिखली अशी गुन्हा दाखल करून अटक केलेल्या तिघांची नाव आहेत. त्यांच्यासह इतर 2 ते 3 संशयितांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सुशील शिवराम राठोड हा विक्टोरिया कंपनीत भंगार माल आणण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याला आणि फिर्यादी रामदास यांच्या कंपनीचे व्यवस्थापक गौरव पारसमल गादिया यांना प्रज्वल मोहिते, मॉन्टी नाणेकर आणि इतर 2 ते 3 जण यांनी मारण्याची धमकी दिली. त्यानंतर या टोळीतील 5 ते 6 जण विक्टोरिया कंपनीत आले. भंगार माल घेऊन जाण्याचा ठेका आम्हाला मिळालाय, तुम्ही भंगार घेऊन जायचं नाही असं म्हणत त्यांनी मोठ्याने शिवीगाळ करून धमकीही दिली. तसंच सायंकाळी 5:30च्या सुमारास फिर्यादी रामदास गाडेकर हे लक्ष्मी वजन काटा येथून विक्टोरिया कंपनीत बिल घेण्यासाठी जात होते. त्यावेळी फिर्यादी रामदास गाडेकर यांच्या ट्रकसमोर दुचाकी आडवी लावून उसीउल्ला खान हा म्हणाला की येथे कोणासही भंगार उचलण्याचं कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर आम्हाला अगोदर पैसे द्यावे लागतील. तसेच फिर्यादी रामदास यांच्या ट्रकवर जोरदार दगडफेक करत ट्रकही फोडला. त्यानंतर संशयित आरोपी पसार झाले. चाकण पोलिसांनी यातील प्रमुख आरोपींना अटक केली आहे. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करतायत.